मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर हाडाखेड गावाजवळ हॉटेल बाबारीजवळ तालुका पोलिसांनी आयशर व धडक कारवाई केली. सोळा लाखाचा दारूसाठासह एकतीस लाख तेहतीस हजार दोनशे रुपयाचा मुद्देमाल जप्त करीत चालकास ताब्यात घेतल्याची कारवाई मंगळवारी सकाळी केली. सदर कारवाई तालुका पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुरेश शिरसाट यांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून सापळा रचून एन एल झिरो सात ए ए पस्तीस झिरो तीन या क्रमांकाच्या आयशरवर हाडाखेड गावाजवळ हॉटेल बाबारीसमोर पथकाने केली. सदर आयशर वाहनाची पथकाने तपासणी केली असता वाहनात पंजाब राज्यनिर्मित विक्रीसाठी असलेल्या all season royal challenge McDowell number one दारूचे बंपरचे एकशे वीस खोके आणि एकशे ऐंशी मिलीचे एकशे पन्नास खोके व कोर्सबाग बिअरचे दहा खोके असे सोळा लाख तेहतीस हजार दोनशे रुपये किमतीचे दोनशे ऐंशी खोके आणि सदर दारूची वाहतूक अवैध होत असल्याचे आढळून आल्याने पथकाने चालक सुनील कुमार राजपाल जाट वय अडतीस, राहणार धानी सरल, तालुका तोसाम, जिल्हा भवानी, हरियाणा यांच्यासह आयशर ताब्यात घेत एकतीस लाख तेहतीस हजार दोनशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल स्वप्नील बांगर यांनी शिरपूर तालुका पोलीस ठाण्यात फिर्याद दिल्याने आयशर चालक मालक दारूचा पुरवठा व घेणाऱ्या विरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्याची कायदेशीर कारवाई सुरू आहे.
माननीय पोलीस अधीक्षक श्री श्रीकांत धिवरे साहेब यांनी धुळे जिल्ह्यामध्ये जी अवैध धंद्यांबाबत मोहीम राबवली आहे, त्या अनुषंगाने आज रोजी आम्हाला एक गुप्त बातमी मिळाली की सेंधव्याकडून एक आयशर प्रो तीस पंधरा मॉडेलची एक आयशर गाडी क्रमांक N L zero seven double A पस्तीस झिरो तीन ही महाराष्ट्र राज्यामध्ये प्रतिबंधित असलेली पंजाब राज्याची अवैध दारू येत असून त्या अनुषंगाने आमचे पी एस आय सुनील वसावे व त्यांच्यावर स्टाफ यांना मी हाडाखेड येथील हॉटेल बाबारी येथे नाकाबंदी केली असता सदर वाहन पकडले. सुरुवातीला या वाहनाचा चालक सुनील कुमार जाट यास गाडीतल्या मालाबाबत विचारणा केला असता त्यांनी उडाउडीचे उत्तर दिल्यानंतर सदरील वाहन पोलीस स्टेशनला आणून त्यात गाडी मालकाला संपर्क करून त्यांचे सील तोडायची परवानगी घेऊन दोन पंचांसमक्ष गाडी उघडली असता त्यामध्ये पंजाब राज्याची दारू मिळून आली असून सदरील चालक तसेच याच्यामधील मालक पुढे कोणाला पुरवठा होत होता या सर्वांवर गुन्हा दाखल करण्याची कारवाई करत आहोत.